हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? घेऊन आली आहे तुमच्यासाठी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा सात मार्चचा एपिसोडचा रिव्ह्यू. तर काल आपण बघितलं होतं की कला आणि अद्वैतच्या जोडीला साक्षात महादेवांचा आशीर्वाद मिळाला होता आणि आज त्यांच्या हस्ते महाअभिषेक आणि महाआरती पण झाली आहे. आता ते पूजा करत असताना आबांच्या मनात येतं की माझ्या मनात जी भीती होती देवा तू ती खुडून काढलीस, माझ्या कला आणि अद्वैतच्या संसाराला कसलंच विघ्न येऊ देऊ नकोस आणि जर काही विदुष्ट असेल तर ते पण तू दूर कर. आणि मग आबाही जयघोष करतात, हर हर महादेव हर हर महादेव, आणि सगळेच त्यांच्यासोबत जयघोष करतात. पूजा संपन्न होते आणि दुसरीकडे आपण बघतो की आता काजलला सोडायला आबांनी सांगितलं आहे सोहमला. काजल त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते तर सोहम म्हणतो, हे बघ फक्त आबांनी सांगितलंय म्हणून मी तुला सोडायला येतोय. काजल पुढे सोहमला म्हणते, आपण तुझ्याशी बोलण्याचा एवढा प्रयत्न करतोय, तुझ्या मागे मागे करतोय, पण तू हे तर काही थांबतच नाही आहे, तू माझं ऐकतच नाही आहे. आणि तेवढ्यात सोहमला अनामिकाचा फोन येतो. अनामिका त्याला सांगते की तू पूजेला बोलवलं होतंस पण मला यायला नाही जमलं, बाय the way कशी झाली पूजा? सोहम सांगतो छान झाली. तर ती म्हणते ठीक आहे आपण भेटल्यावर बोलूया. तो म्हणतो भेटल्यावर? ती म्हणते अरे सॉरी मी तुला सांगायचं विसरले, विचारायचं विसरले, आपण भेटतोय ना उद्या? तर सोहम पण म्हणतो हो भेटूया ना, आपण भेटूया उद्या. सोहम तिच्याशी खूप आत्मीयतेने बोलत असतो की तू यायला पाहिजे होतंस, इथे इतकं छान होतं ना सगळं, तुला नक्की आवडलं असतं. तर तिच्याशी बोलताना पाहून काजल आता जरा जेलस फील करते. सोहम तिला म्हणतो पुढे भेटल्यावर सांगतोच, भेटूया उद्या, आणि मग तो फोन ठेवतो. आता काजल त्याच्याशी पुन्हा बोलायला येते तेव्हा सोहम तिला तिच्या नावाने, म्हणजे आधी तो ज्या नावाने हाक मारायचा त्या नावाने हाक मारायला जातो आणि नंतर मग म्हणतो कुंडे सॉरी काजल, हे बघ आबांनी सांगितलंय म्हणून मी तुला सोडतोय आणि तेवढंच करणार आहे, बाकी काही मला तुझ्याशी बोलायचं नाही, प्लीज तमाशा करू नको. आणि तो तिथून जायला निघतो. त्यावेळेला ती म्हणते तमाशा? ही कोण आहे अनामिका? आणि याला ह्या मुलीवर प्रेम आहे म्हणून हा माझ्याशी असं वागतोय का? आणि तिच्याशी भेटण्याबद्दल बोलण्या बोलत होता हा, त्याला माझ्यासमोर असं बोलताना काहीच वाटलं नाही का? असा सगळा विचार आता काजल करायला लागते. म्हणजे नकळत आता ह्यांची लव्ह स्टोरी पण सुरू झाली आहे, पण मग पुढे ती काय वळण घेईल माहीत नाही, बघूया, इंटरेस्टिंग असणार आहे पुढे पण. सोहम आता काजलला सुखरूप घरी सोडतो, पण तो मागे वळून बघतही नाही, तो सरळ गाडी घेऊन पुढे निघून जातो. मागून काजल त्याला आवाज देत असते पण तो काही थांबत नाही. आता आजचा दिवस तर संपला आहे, पण कलाच्या मनातून अद्वैतचे शब्द काही जात नाही आहे, ती अजूनही त्याच विचारात आहे. रूममध्ये आल्या आल्या तिला तो ब्लॅकबोर्ड दिसतो जो मगाशी अद्वैतने लावला होता, समानता आणि भिन्नता असलेला. त्याच्याकडे एक नजर कलाची जाते पण तिला पुन्हा वाईट वाटतं आणि मग ती नंतर तिचं अंथरूण पांघरून घालू लागते. अद्वैत तिच्याशी काहीही बोलत नसतो आणि ते दोघंही एकाच खोलीत अगदी अनोळखी लोकांसारखे राहत असतात. अद्वैत पण त्याची त्याची बेड आवरून घेतो आणि कलाही तिचा बेड आवरून घेते.
कला अंथरुणावर पडते आणि सांगते, माझं झालंय, तू दिवे बंद कर. अद्वैतही दिवे बंद करतो, पण कलाला मात्र झोप येत नसते. तिला दिवसभरात आठव झालेलं सगळं काही पुन्हा पुन्हा आठवत असतं. अद्वैतचे शब्द आठवत असतात, त्यांचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालंय, अद्वैतला आता तिच्याबद्दल काय वाटतंय, त्याचा आत्ता काय मत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा ती पुन्हा पुन्हा विचार करत असते. पण कलाला काही मात्र झोप येत नाही, म्हणून ती अंथरुणातून उठते आणि हॉलमध्ये जाण्यासाठी निघते. पण जाता जाताही रस्त्यात तिच्या डोक्यात फक्त एकच येत असतं की कसं वेळोवेळी अद्वैतने तिला मदत केली आहे. त्यानंतर घरातील इतर सगळ्यांना त्यांच्या नात्याबद्दल काय वाटतं, वेळोवेळी देवाने त्यांना कसे संकेत दिलेत की ते दोघं एकमेकांसाठीच बनलेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता कला करत असते आणि ती विचार करून करून पार दमलेली असते, म्हणून ती जरा सोफ्यावर बसून जाते.
आणि त्याचवेळी तिची
इनर मी वाली कला म्हणजे तिचा आतला आवाज तिला येऊन भेटतो. म्हणजे ती जी दुसरी दिसते आपल्याला कला, ती म्हणजे तिचा आतला आवाजच आहे. आता ती मस्तपैकी चिप्स खात आलेली असते आणि तिथे येऊन बसते. कला तिला बघून एकदम शॉक होते आणि म्हणते, तू? तर ती म्हणते, हम्म, गेले काही तासांपासून तू जो विचार करतेस ना त्यामुळे मला इथे यावं लागलं. ती दुसरी कला म्हणते, मी आलेही नसते, पण तू इतकी भरकटली आहेस. तर आपली कला म्हणते, ए मी भरकटली नाही आहे, पण जरा गोंधळली आहे. मग दुसरी कला म्हणते, आणि ह्या गोंधळावर तुझ्याकडे उपाय नाही आहे? तर ही म्हणते, म्हणजे आपली कला म्हणते की हे बघ, मला खूप अस्वस्थ वाटतंय आणि नाही आहे माझ्याकडे काही उपाय, सगळं संपल्यासारखं वाटतंय. तर दुसरी कला म्हणते, अगं तू एवढे मोठे मोठे शब्द नको वापरूस, एवढी गोंधळू नकोस, जरा थांब, रिलॅक्स हो, चिल कर, हे घे हवं तर चिप्स खा. ती म्हणते, नको आहे मला. आता मग आपली कला व्यक्त व्हायला जाते. तिला इतक्या वेळापासून जो मनात तिच्या गोंधळ उडाला आहे ना त्यावर ती आता बोलायला लागते. ती म्हणते, हे बघ, मला चांदेकरचं बोलणं आहे ना हे माझ्या डोक्यावरून जात आहे. मला मान्य आहे की तो एक वेगळा व्यक्ती आहे, मी एक वेगळी व्यक्ती आहे, पण असं नाही ना की वेगळी व्यक्ती वेगवेगळे आहेत म्हणजे काय नातं संपवून टाकायचं का? तेव्हा दुसरी कला म्हणते, करेक्ट आहे. तर दुसरी कला म्हणते, करेक्ट आहे. हे बघ, एखादी गोष्ट आपल्या मनाला पटत नसेल ना तर विचार करायचा सोडून द्यायचा. बऱ्याच गोष्टी असतात इतरही करण्यासारखा. आणि मला एक सांग, चांदेकरचं बोलणं ऐकून तू कधीपासून एवढी डिस्टर्ब व्हायला लागलीस? तू स्वतःला कला खरे म्हणवतेस ना, मग कला खरे चांदेकरच्या बोलण्याने अस्वस्थ होते, त्याच्यापेक्षाही बऱ्याच गोष्टी आहेत आयुष्यात करण्यासारखा. आता चा कला आपली कला चिडते आणि ती म्हणते, त्याला काही बोलू नको हं, चांगला माणूस येतो आणि चिडवू तर अजिबात नकोस, पण तो जे काही बोललास ते तू पण ऐकलंस ना, मग मी ते असंच कसं सोडून देऊ? तर दुसरी कला म्हणते, म्हणजे काय सोडायचं नाही आहे तुला? तर ती म्हणते, त्याचं बोलणं आणि चांदेकरसुद्धा, अख्खा एक वर्षाचा संसार आहे आमचा. हे बघ, त्याच्यासमोर हार मानणारे ना हजार असतील, पण मी पण कला खरे, मी नाही त्याच्यासमोर हार मानणार, मी त्याला माझं म्हणणं पटवूनच देणार. पण कसं पटवून देणार आणि त्याला पटेल का? तेव्हा दुसरी कला म्हणते, सोडून दे ना, कशाला डोक्याला दाब करून घेतेस? तेव्हा ती म्हणते, आपली कला म्हणते, असं कसं सोडून देणार, अख्खा एक वर्षाचा संसार आहे आमचा, मी नाही सोडून देणार त्याला, मला नाही जमणार ते. तेव्हा दुसरी कला म्हणते, बघा तुझा अंत बघेल तो, सगळे पेशन्स संपतील तुझे, आणि जे की कलामध्ये फार कमी आहेत.
कारण कला वाईज विचार करणारी असली तरी पण ती जरा चुलबुली टाईपची आहे. ती म्हणते ठीक आहे ना, करेल मी. तर दुसरी कला म्हणते चालेल तर मग चांदेकर नावाच्या मांजराच्या गळ्यात घंटा बांधायला तयार व्हा. प्रवास थोडा खटकर आहे पण मज्जा येईल तुला. आणि असं बोलून ती वाली निघून गेली ना. आता आपली कला अजून तिची स्वतःशीच बोलते, पण तिला हिंट मात्र मिळाली आता तिला काय करायचं आहे ते. आता कलाला काहीतरी आयडिया सुचली आणि ती म्हणते खरं तर गोंधळ चांदेकरचा झालाय आणि मी माझाच गोंधळ करून घेतलाय, आता मी माझ्या स्टाईलने त्याला या गोंधळातून बाहेर काढेल. आणि ती आता तिला thank you म्हणते, पण ती तर निघून गेली आहे. पण कला मात्र आपली एनर्जीने परत आली आहे आणि आता खुश होऊन ती मस्तपैकी झोपायला जाते. आणि दुसऱ्या दिवशी नव्या उत्साहाने आपली कला उठते. अद्वैतला कसा त्रास देते पुढे हे बघणं मात्र मनोरंजक ठरणार आहे. हां, नैनाला आणि काही काम नसतं वाटतं सकाळी, म्हणून ती उठल्या उठल्या राहुलशी बोलायला आली आहे. आणि आता ते दोघं कलाला आणि अद्वैतला कसा त्रास द्यायचे याबद्दलची खिचडी शिजवण्यासाठी तयार आहेत. आता नैना त्याला सांगत असते राहुलला की बघ, आपल्याला त्यांना जर आपल्याला डिस्ट्रॉय करायचं असेल ना, संपवायचं असेल किंवा त्रास द्यायचा असेल ना, तर दोन गोष्टी, एक तर त्यांना ऑफिसमध्ये पण त्रास द्यायचा आणि घरी पण त्रास द्यायचा. ऑफिसचं तू बघून घे, घरातलं मी बघून घेईल. आणि जर ऑफिसमध्ये काही प्लॅन करायचा आहे आणि त्याच्यासाठी जर घरातलं काही सीन क्रिएट करायचं असेल ना, तर ते तू मला सांग, ते मी बरोबर करेल. आता ते दोघंही असं ठरवतात, पण राहुल म्हणतो ऑफिसमध्ये तो अद्वैत त्याला काही कामाला हात लावू देत नाही, कारण त्याची तेवढी लायकीच नाही आहे. तर राहुल म्हणतो तो अद्वैत पुढे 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 पुढेच करत असतो सगळ्या ठिकाणी, कुठल्याच कामाला मला हात लावू देत नाही. एक दिवे आगारचा प्रोजेक्ट सोडला तर बाकी काहीही मी केलेलं नाही आहे. तेव्हा आता नैनाला ह्या गोष्टीचा आतून असा राग येत असतो, तिचा राग असा उफाळून बाहेर येत असतो, पण मग ती त्यासाठीच आता प्लॅन करते. तर ती म्हणते की ठीक आहे, पुढचे काही दिवस ना तो अद्वैत ऑफिसला येऊच शकणार नाही, तो घरात कसा राहील ना याची जबाबदारी माझी. आता नैना याच्यासाठी काय करणार आहे अद्वैत घरी राहण्यासाठी, आणि तिच्या ह्या प्लॅनचा कला आणि अद्वैतच्या नात्यावर काय फरक होणार आहे हे बघणं पण आपल्याला इंटरेस्टिंग ठरणार आहे. राहुल नैना आता जरी कालच्या विचारात असले तरी आपली कला मात्र कालच्या विचारातून बाहेर पडली आहे आणि आता नव्या उत्साहाने तिने दिवसाची सुरुवात केली. आता कला स्वतःशीच बोलत असते आरशाकडे बघून की चांदेकर, तू आणि मी आपण एकमेकांसाठीच बनलोय. कम्पॅटेबिलिटी, बापरे किती मोठा शब्द आहे. पण शब्द कितीही मोठा असला तरी तुला कुठलीही गोष्ट समजावून देणं हे त्याच्यापेक्षा जास्त कठीण आहे. पण मी पण कला खरे, बघ आता तू, मी तुला आपण एकमेकांसाठी कसे कम्पॅटेबल आहोत हे नक्की पटवून देणार. आणि आता कला कामाला लागली आहे. कला अद्वैतच्या बेडजवळ उभी असते आणि अद्वैतचं अचानक लक्ष तिच्याकडे जातं. कसं वाटतं ना आपण झोपेतून उठून कोणीतरी आपल्यासमोर अचानक उभं आहे, तर तसाच अद अद्वैत आता तिला घाबरला आहे. अद्वैत म्हणतो अशी काय उभी आहेस भूतासारखी, घाबरलो ना मी. तर कला आता त्याला सांगते चांदेकर आज मी खूप खुश आहे. मग तो म्हणतो मग? ती म्हणते का असं विचारायचं आहे का तुला, आपल्या मी इतकी का खुश आहे असं विचारायचं आहे का? कारण हे बघ, आपल्या त्यांना भरपूर गोष्टींमध्ये कम्पॅटेबिलिटी आणि मी ते सगळं फळ्यावर लिहूनसुद्धा ठेवलं आहे, तुझं सगळं टेन्शनच गेलं बघ.
अद्वैत आता उठून बघतो, अरे बापरे, हिने काय लिहून ठेवलं आहे, आपल्यात काय समानता येते. पण ती म्हणते बघ आपल्यात काहीच फरक नाही आहे. अद्वैत आता त्याचा चष्मा काढतो आणि मस्तपैकी चष्मा लावून त्या फळ्यावरचं वाचत असतो. आणि कलाने बोर्डवर लिहिलेलं असतं, हे बघ, दोन हात, दोन पाय, एक नाक, एक जीभ, दोन कान, ही कुठली समानता आहे ग माझी कले. त्या बुद्धिमान अद the great अद्वैत चांदेकरला ही गोष्ट पटणार आहे का रे बाळा? पण काय तू पण करत असते तिचे तिचे प्रयत्न. आता अद्वैत तातडीने तिथून उठतो, तो बोर्ड काढतो भिंतीवरून आणि त्याला डस्टरने क्लीन करून टाकतो. ती म्हणते अरे काय झालं, का पुसून टाकतोयस ते? अच्छा तुला अजून बारकाईने बघायचं आहे का? तर मी सांगते बघ, तुला आणि मला सगळे मिळून आहे ना दहा दहा बोटं असतील. तर तो आता म्हणतो सकाळी सकाळी बोर करू नकोस गं, या बेसिसवर बघायचं असतं का ना आपण नवरा बायको होण्यासाठी किती कम्फर्टेबल आहोत ते. मी हे सगळं खूप सिरियसली बोलतोय, तुला गंमत वाटते का ती? तर तो म्हणतो चिडून तिथून उठून जातो आणि म्हणतो कले नको ना, खरे सॉरी खरे नको ना, आज मला दिवसभर खूप काम आहे. आणि अद्वैत आता कबड उघडून त्याचे त्याचे कपडे वगैरे काढायला जातो आणि कलाकडे कॉफीची मागणी करतो. ती म्हणतं बघ सकाळी सकाळी तुला माझ्याशिवाय माझ्या हातच्या कॉफीशिवाय तुझं होत नाही. तर तो म्हणतो नाही नाही मला तुझी नाही, मला कॉफीची गरज आहे, मग ती मला आचूने आणून दिली तरी पण चालणार आहे, आणि तुला नसेल जमत तर अंजूला सांग, असं म्हणून तो निघत असतो आणि तिला सांगतो जरा आगाऊपणा कमी कर. तेव्हा तिला आठवतं आगाऊपणा, मग ती जाते आणि थांब थांब अजून आपल्यामध्ये एक समानता आहे, आणि ती बोर्डवर लिहिते दोघं साईडला आगाऊ आगाऊ. आता चांदेकर ते बघतो आणि मग म्हणतो आपल्यात खूप फरक आहे आणि फरक हा इंटेन्सिटीचा आहे. आणि तो कलाच्या आगाऊपणाच्या कॉलममध्ये वरती लिहितो अति आगाऊ. तो म्हणतो बघितलं मी फक्त आगाऊ असेल, मी आगाऊ पण तू अति आगाऊ आहेस, आणि तिथून निघून जातो. कला अद्वैतसाठी कॉफी बनवत असते तेव्हा तिथे अंजू येते आणि ती म्हणते की तुम्हाला काही मदत हवी आहे का? तर कला म्हणते नाही, त्याला घाई आहे ना अद्वैतला, तर मी त्याच्यासाठी कॉफी करते, ते झालं की मग सगळ्यांसाठी चहाचं आंदण ठेवते. आता तेव्हा अंजूला आठवतं की ती बागेतला पाईपची तोटी ती चालूच ठेवून आली आहे. ती म्हणते अरे देवा, बागेतलं पाण्याचा नळ चालूच राहिला. आता ती अंजू आहे ना ती नळ बंद करण्यासाठी म्हणून निघून जाते आणि कला इकडे कॉफी बनवत असते. तेव्हा तिला कॉफी बनवताना नैना बघते आणि नैना म्हणते तुझ्या अद्वैतसाठी कॉफी बनवणं चाललंय का? मिळेल ना आज अद्वैतला स्पेशल कॉफी मिळेल. आणि ती कॉफी म्हणजे जमाल गोटा कॉफी. म्हणजे आता हिने जमाल गोटाची पावडर आणली आहे ज्याने अद्वैतचं पोट खराब होईल आणि तो ऑफिसला जाणार नाही, बहुतेक असं तिचं प्लॅनिंग आहे. आता ती ते प्लॅनिंग सुरू करण्यासाठी काय करते तर ती जाते आता डायनिंग टेबलकडे आणि तिथून एक पाण्याचा ग्लास घेते काचेचा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि तो ग्लास मुद्दाम हातातून सोडून देते आणि नंतर ॲक्टिंग करते जसं की तिच्या पायाला काच लागली आहे. तर कला तिकडून धावत पळत येते, मग ती बघते की ग्लास फुटला आहे, तर ती म्हणते थांब तू बाजूला हो. आता नैना तिला म्हणते की मी हळद लावते त्याला, तोपर्यंत तू हे सगळं साफ करून घेशील का? आता कलेला ती इकडे कामाला लावते आणि किचनमध्ये जाते. तिला लागलं वगैरे काही नाही आहे, तिने फक्त नाटक केलं आहे. पण कलाला हे दिसलं नसेल का? ठीक आहे जाऊ दे, बिचारी प्रेमळ साधी भोळी कला आहे, तिने विश्वास ठेवला असेल तिच्या बहिणीवर. आता इकडे किचनमध्ये येऊन नैना अद्वैतच्या कॉफीमध्ये जमाल गोटावाली पावडर मिक्स करते आणि ते छानपैकी चमच्याने ढवळून तिथे राहू देते. आता कलाचं इकडे सगळं ती बिचारी काच वगैरे सगळं आवरून घेते तिथलं आणि ते क्लीन करते आणि त्याच्यानंतर तिकडे नैना येते. तेव्हा कला तिला सांगते की चल मी तुला तुझ्या रूमपर्यंत सोडून देते. नैना नाहीच म्हणत असते, पण कला तिला जबरदस्तीने सोडवण्यासाठी म्हणून तिथे जाते. तेव्हा तिकडे रोहिणी मॅम येतात आणि जोरात जोरात त्या अंजूला आवाज द्यायला लागतात. अंजू येते एक दोन आवाज दिल्यानंतर आणि त्या म्हणतात कुठे होतीस तू, काय करत होतीस? तर अंजू म्हणते मी बागेतल्या झाडांना पाणी देत होते. त्यांचा दुसरा हेल्पर गावाला गेलाय ना, त्यामुळे आता सगळी कामं तिच्यावर पडतात असं अंजू म्हणत असते. तर रोहिणी म्हणतात की हां सगळ्यांची कामं तू बरोबर करते, तुला फक्त माझाच आवाज ऐकू येत नाही, जा माझ्यासाठी कॉफी करून आण. अंजू म्हणते आता तुम्ही बसा, मी लगेच तुमच्यासाठी कॉफी करून आणते. अंजू पुढे किचनमध्ये जाते तेव्हा तिला ती जमाल गोटा असलेली कॉफी दिसते. तिला असं वाटतं त्याच्यात चमचा असतो, तर तिला वाटतं की ही कॉफी कोणीतरी उष्टी करून इथेच ठेवली आहे आणि तिने ती कॉफी तिथून उचलून घेतली. आता ती तिने बेसिनमध्ये फेकून दिली आहे की अजून काय केलं आहे हे आपल्याला पुढच्याच भागात बघायला मिळणार आहे. आता तिने दोन कॉफी परत तिने बनवल्या आहेत दोन जणांसाठी आणि एक कॉफी आता ती दोघं त्या कपमध्ये ओतत असते आणि तेव्हा तिकडे कला येते. तेवढ्यात अद्वैत वरून आवाज देतो तिला, कला माझी कॉफी कुठे आहे, खरे माझी कॉफी कुठे आहे? त्यावेळेला ती आता दोन कप तिने भरलेले असतात, एक कप रोहिणी मॅमला देते आणि एक कप अद्वैतसाठी घेऊन जाते. तेव्हा ती त्याच्यावर ओरडत असते, हो आणते थांब जरा. अद्वैत पण वरून ओरडत असतो आणि कला पण त्याला ओरडते, ओरडतोयस कशाला, मी पण काम करते इथे, देते तुला कॉफी असं म्हणून ती आता तिने दोन मग जे भरले होते कॉफीचे, एक तिने रोहिणी मॅमला दिलाय आणि दुसरा कप ती आता अद्वैतसाठी घेऊन गेली आहे. ती जेव्हा जिन्यावरून तो कप घेऊन जात असते तेव्हा नैना पण तिच्या मागे मागे जाते, जेव्हा कला तिच्या रूमकडे जात असते त्यावेळेला ती आता अद्वैतला तो कप देते. अद्वैत म्हणतो किती वेळ, माहिती ना मला उशीर होतोय. मग आता कला त्याला देते ती कॉफी, ती म्हणते हम्म. कला त्याला म्हणते घे गरम गरम कॉफी पी आणि तुझं गरम डोकं थंड कर. अद्वैत म्हणतो असं कुठे होत असतं का, गरम कॉफीने गरम डोकं थंड होत असतं का? तेव्हा ती कला म्हणते तू the great Advait Chandekar आहेस बाबा, तुझं सगळं वेगळंच असतं, घे कॉफी घे. आता अद्वैत ती कॉफी पितो आणि त्याला ती काहीतरी वेगळीच लागते, कारण ती कलाने बनवली नाही आहे, ती अंजूने बनवली आहे, म्हणून त्याला ती वेगळी लागत असणार आहे. आणि कदाचित याच पॉईंटवर त्यांचा कम्पॅटेबिलिटी पुढे आपल्याला दिसू शकते. तर अद्वैत ती कॉफी पिल्यावर त्याला ती काही वेगळी लागते, तो म्हणतो वेगळी लागते, तर कला पण ती टेस्ट करून बघते आणि ह्या दोघांची गंमत बाहेरून नैना बघत असते आणि तिला असं वाटतंय की आता हा जमाल गोटा असलेला कॉफीचा मग ह्या दोघांनी शेअर केला आहे, म्हणजे आता त्याचा असर ह्या दोघांवर होणार आहे. आणि नैना मनातल्या मनात जाम खुश होत असते. आणि मग पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे, हा भाग तर इथे संपला आहे, पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैतला ती कॉफी काहीतरी हॉरिबल लागली आहे म्हणून त्याने नैनाला पण सॉरी कलाला पण टेस्ट करायला सांगितली आहे. आणि आता नैना म्हणते मी ह्या कॉफीत जे टाकलं होतं ना त्यामुळे तुमच्या दोघांची पण आता वाट लागणार आहे. तर आता पुढचा एपिसोड इंटरेस्टिंग असणार आहे बघण्यासाठी की नेमका आता जमाल गोटाचा असर कोणाला झाला आहे, तो आता रोहिणी मॅमच्या कपमध्ये होता की या दोघांच्या कपमध्ये होता, नेमकं झालंय काय त्या कॉफीबद्दल हे बघ पुढच्या भागात आपण नक्की बघूया. त्यासाठी तुम्हाला पुन्हा मला भेटावं लागेल. माझ्या आवाजातला रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.